तर आता चपाती करायला लागली मी, भेंडीची भाजी करायची. तर भेंडी अशी धुवून पाणी निचरायला ठेवली, तर पुसून नंतर भेंडीची भाजी बनवणार आहे. तर म्हणलं आता चपात्या बनवून घेऊया अगोदर.
आईनं ना हिचे कपडे धुवून वाळत घातलेत, त्याच्या तिथं पण आहेत.
तर चपात्या करून झाल्या. आता भेंडीची साधी आपली मस्त अशी भाजी केली. तर मिरची घातली नाही आज मी, तर तिखट घातलंय, लसूण जिरे शेंगदाण्याचं कूट मीठ असं घालून भेंडीची भाजी केली. आणि अक्षूला भात परतवायचा होता. अक्षू म्हणली मी भात परतवते, तर रात्रीचा अगदी थोडा होता, म्हणलं ठीक आहे. तर तिला आवडतो ना, म्हणली मीच परतणार आणि मीच खाणार, म्हणून ती लागली तव्यावरती परतवायला. चपात्या करून झाल्यात माझ्या. तर असं आहे आजचं जेवण. आता अजून आम्ही जेवायचं आहे. गाया बघा इथं कशा बसलेत, निवांत रवंथ करत बसलेत गाया. तर सकाळी भांडी घासली होती मी, लावून अजून झालं नाही मला. स्वयंपाक झाला, बाकी सगळं आवरले.
गरम चपाती, भेंडीची भाजी, फोडणी टाकलेला भात. तर या सगळे जेवायला.
तर असं साधं सिंपल जेवण आहे बघा आजचं. पावसात मेंढ्या लागल्या चरायला, त्यांना की पाऊस काय.
पाऊस लागलाय.
आणि आम्ही पण भाजीला जाणार आहे, पण पाऊसच थांबेना म्हणून थांबलोय. सारखं पाऊस थांबून थांबून यायला लागला. अनु काय चाललंय, काय कशा आल्या त्या मेंढ्या? होय अनु? चला आता भाजीला जाणार आहे. पाऊस यायला लागलाय खरं. आता बारीक पाऊस चालूच आहे, मगासपासून आवरलंय पण जायसाठी थांबलोय. तर आता भाजी घेऊन येतो आम्ही. तर पावसात जायला लागते, छत्री घेऊन चाललोय. पडशील आता. अनु बघ खिडकीत चढली कशी. हम्म, नको मच्छर यायला लागलेत.
हॅलो.
मच्छर येते आणू खिडकी लाव, सारखा खिडकी लावा आता. तर मसाले भात करायला लागले, तयारी केली आहे सगळे. तर भाजीपाला ना निवडून ठेवायचंय. बाजार करून यायला वेळ झाला का तर पाऊसच ना, किती उशीर पाऊसच चालू होता. नंतर पाऊस कमी झाला आणि नंतर मग भाजी आणायला गेलो, तरी पण थोडंफार आपलं आणलं का तर इतकं सगळं ना चिकचिक आणि वेळ लई झाला, त्यामुळं अंधार पडत आला अक्षरशः. आता आलो आम्ही भाजी घेऊन. डब्यातलं साहित्य सगळं काढलंय, बघायला काय आहे काय नाही.
तर अक्षूला प्रार्थना पाहिजे होती, लिहून दिली. अनु झोपायला लागली. अनु उठ, मसाले भात खायचाय. मसाले भात केलाय ना, उठ. प्रार्थना एक लिहून दिली, अजून दुसरी एक पाहिजे. कुठली?
तू बुद्धी दे.
हम्म तर आता हीच आमची प्रार्थना, ही लिहून दिली मी तिला. आता तू बुद्धी दे, ती लिहून द्यायची. तर आता इकडं लिहून देते. तर मी पण मोबाईलमध्येच बघून लिहून द्यायला लागले, मला पण काय पाठ नाही आहे ती. मोबाईलमध्ये बघते आणि लिहिते आता.